जंगी पलटणच्या संघटनेनं जे बेळगाव चंदगड जी संघटना आहे, एक्स सर्व्हिसमॅन संघटना, त्या संघटनेनं जणू पिकनिकचा धुमाकूळच घातलेला आहे. आता आंबेजोगाईची आठवण कमी कमी होते, म्हणजेच आता बालाजीला हे ग्रुप आता चाललेलं आहे आणि हे ग्रुप आता रे बेळगाव रेल्वे स्टेशनला आलेलं आहे. खरोखर अभिमान आहे की इतके उत्सुकतेने आता प आजचा पहिला दिवस सर्वांना भेटून ते आता हे चाललेले आहेत आणि अतिशय आनंद वाटतो. आता सर्वांना थोडं जवळून पाहू की हे जंगी पलटणचे जे जवान आहेत, अजून पण असं वाटतं की एक्स सर्व्हिसमॅन हे जवान आहेत आणि हे आता बालाजी दर्शनासाठी आता आतुरलेले आहेत आणि याच्यानंतर ते बालाजी अशीच त्यांची धुमाकूळ जीवनामध्ये असं त्यांनी ग- गाजत राहू आणि आम्ही टेंबलाई मातेला हीच प्रार्थना करू, असेच हे खुश राहूत. बोल छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जंगी पलटणचा गोविंदा गोविंदा, श्री टेंबलाई माता की.
जय सो. असाच जोश.
सर्वान्तरात्मने श्रीमद् वेङ्कटेशाय मङ्गलम्. स्वतः सर्वविदे सर्वशक्तये सर्वशेषिणे सुलभाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलम्. परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम्.
या प्रकारे आता आपली बस चाललेली आहे तिरुम तिरुपती बालाजीच्या मंदिराकडे.
आकालतत्त्वमशान्तमात्मनामनुपश्यताम् अतृप्त्यमृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलम्.
हे भजन म्हणा भजन हे.
प्रायस्व
आता आम्ही तिरुपती बालाजीच्या हॉलमध्ये पोचलेलो आहोत आणि तिथं या लोकांनी जे दान द्यायचं असतं, हां बालदान म्हणतात ते, जे केसांचं दान द्यायचं असतं ते दान देऊन आज हे दर्शनासाठी बिलकुल वारकऱ्यांमध्ये चालू आहेत. गोविंदा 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 गोविंदा. आणि या प्रकारे आता हे खरोखरच हां सर्वांना हां या प्रकारे आता हे दर्शनासाठी बालाजीच्या आहेत. हे बघा क्लोज. मा माझा मी मी काय काढतो. हां आता बालाजी मंदिरच्या परिसरामध्ये बालाजी मंदिरच्या परिसरामध्ये आम्ही आहे आणि इथे सर्व आता दर्शन घेऊन इथे बसलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असं दर्शन झालेलं आहे. सर्वांनी चांगल्या प्रकारे दर्शन इथे घेतलेलं आहे आणि दर्शन घेतल्यानंतर इथे हे सर्व भक्त बसलेले आहेत. सर्वांनी गंधबिंद लावलेला आहे आणि या प्रकारे इथं इतकी अतिशय अशी गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये हे दिसणारे हे मनमोहक हे बालाजी मंदिरचं सीन आहे आणि अतिशय गर्दी आणि असे भक्तिमय हा वातावरणात आमच्या हा बालाजीचे दर्शन झालेलं आहे आणि या प्रकारे अतिशय उत्कृष्टरित्या धन्यवाद. आता हा एक एकदा म्हणा की हरी कुठे आहे? व्यंकटरमण गोविंदा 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 व्यंकटरमण गोविंदा. मी एकदा म्हणतो येते चालू होते. व्यंकटरमण गोविंदा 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 व्यंकटरमण गोविंदा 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 आता मी तर वर करा जरा. गोविंदा
वेङ्कटेशाय मङ्गलम्.
धरा तुम्ही आता बघा, धरा तुम्ही, मी बोलतो ते.
सर्वार्थशमनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम्.
हा
श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामि पुष्करिणीतटे रमया रममाणाय वेङ्कटेशाय मङ्गलम्.
काल आम्ही बालाजी देवस्थानात जाऊन बालाजीचं दर्शन घेतलं, बालाजी देवस्थानाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही आज सकाळपासून आम्ही हे परत पिकनिक चालू केलेलं आहे त्या देवस्थानाला भेटायची. आम्ही सकाळ सकाळी जे ओल्ड बालाजी मंदिर आहे त्या ओल्ड बालाजी मंदिराचं दर्शन घेऊन आता गणेश मंदिराला चाललो आहोत. हे आता जे आम्ही चाललो आहोत हे सर्व आम्ही जे भक्त आहे आम्ही आता गणेश मंदिराला चाललो आहोत. हे जे आमचे भक्त आहेत पाटील साहेब, रिटायर्ड पाटील साहेब, हा आता त्यांना विचारू साहेब आजचं काय कसं काय एन्जॉय करता तुम्ही?
आजचा एन्जॉय एकदमच अगदी अतुलनीय आहे. हा एन्जॉय म्हणजे अगदी बालमित्रापासून अगदी सगळे म्हातारपणात एन्जॉय केलेला आहे अगदी. आणि त्याचबरोबर आम्ही असं एन्जॉय करत पुढे जात आहोत. असंच आमचं एन्जॉय चालूच आहे.
साहेब, ह्या वयामध्ये तुम्हाला आता हे कसं काय, या वयामध्ये काय एन्जॉय वाटतो? हा हा साहेबांचं हे मत आहे की एक जवानी आल्यासारखं वाटतं आणि आम्ही सर्व एकत्रित आलो आहोत परत, त्यामुळे साहेब खुश आहेत. आता हे हा इकडे कोणता जागेत हा डॉक्टर डॉक्टर हे बेळगावचे आमच्याबरोबर आमच्या ग्रुपमध्ये सामील आहेत डॉक्टर साहेब, डॉक्टर सागर साहेब. आता आम्ही त्यांना विचारू, साहेब ह्या एक्स सर्व्हिसमॅन बरोबर तुम्ही डॉक्टर आज डॉक्टर आहेत आणि आमच्या सर्वांमध्ये मिळून चाललाय, तुम्हाला कसं वाटतं आमच्यामध्ये?
एकदम मस्त वाटतंय. सगळ्यांचं कॉपरेशन आणि सगळ्यांची परिस्थिती, उत्सुकता, एनर्जी आणि स्पेशली माने साहेबांचं गीत गार कोरस मस्त वाटतंय. एन्जॉय.
नाही आता आम्ही आमच्यातले सर्वात हा ओल्ड जे आम्ही बुजुर्ग मानतोय ना, खरोखरच आम्हाला चांगली साथ देतात. आमच्यावर तरी बुजुर्ग पाटील बेळगावचे आहेत. हा त्या त्या आम्ही या व्यक्तींना विचारू की आमच्या बरोबर राहून किंवा या एक्स सर्व्हिसमॅन बरोबर राहून कसं वाटतंय? हा सर बोला तुम्ही. हा खूप छान वाटतंय. हा यांच्याकडे हा सांगा. हा
खूप छान वाटलं तुमच्याबरोबर. एक ग्रुप जो आहे की नाही,
हा हे
एन्जॉय करत जायला मस्त वाटायला लागलंय.
खरोखरच चांगल्या प्रतिक्रिया आहेत आणि असंच आम्ही ह्या उतरत्या साठी नंतर हेच करायचं असतं, कुठेतरी मनाला आनंद ठेवायचा असतं, कुठेतरी आनंदित राहायचं असतं आणि हेच या आमच्या या टूरमध्ये कमवतो. आमचे खास पार्टनर राम धामणेकर आहेत, जे आता गावकड घालून बसलेले आहेत, त्यांना विचारू तुम्हाला कसं वाटतं की आता सगळा हा जो ग्रुप आलेला आहे आणि सगळा एन्जॉय करतोय, त्यात तुम्ही पण सामील व्हा. आता बोल त्याबद्दल. हा
खूप आनंद वाटतोय. तुम्ही जे आता भेंड्याचं कॉम्पिटिशन ठेवलं होतं, त्या दोन टीम बनवल्या होत्या, एक अल्फा आणि ब्रावो टीम. अल्फा टीमचे टीम कप्तान होते कॅप्टन नारायण माने साहेब आणि ब्रॅवो टीमचे कॅप्टन होते अ, हवालदार कॅज्युलिटीज बॅटल कॅज्युलिटीज तुकाराम फडके सर. खूप अ, मजा आली बेळगावहून. अ, मला वाटतंय आता आज दुसरा तिसरा दिवस आमचा चालू आहे. खूप आनंद होतोय की आपलं खूप मजा करत चालला आहे. भेंड्या यांच्या कॉम्पिटिशनमध्ये नारायण टीम साहेबांची अल्फा टीम खूप उत्कृष्ट अ, मताने जिंकली है ना.
हा शबास शबास,
आणि आणि फडके सरांची जे टीम आहे त्यांचा पण खूप अ, हौसला अफजा अ, होता, पण अ, थोडासा थोड्या पॉईंटने ते काय झाले, हारले है ना.
कौतुक करा असं वाटतं.
आणि थोडासा त्यांच्यात सपोर्ट कमी पडला आणि माने साहेबांच्या टीमनं तरी काय काय सांगायचंच नाहीये.
साथ दिले नाहीत लोकांनी.
अ, आता अ, सा- सांगू इच्छितो मी, ही हार जीत तर ही ठरलेली असतेच, पण ह्याच्यात अ, मुख्य म्हणजे जिंकणं हे फार मोठं नाही, पण जिंकवायला ज्यांना जे हरलेली टीम त्यांच्यावर जी कडोकट एकदम परिक्रम करून टक्कर देते ते फार महत्वाचं ठरलं जाते.
होत राहते.
म्हणून हरलेल्या टीमला हमेशा लुझर ट्रॉफी दिली जाते.
लवकर प्रॉफिट दिली जाते.
धन्यवाद. गोविंद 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 गोविंद.